मी आहे बाप अनिल राजगुरू.
मी आहे बेटी स्नेहा राजगुरू आणि हे आहे आमचं permaculture बाप बेटी फार्म.
फिल्म इंडस्ट्रीत काम करणाऱ्या आपल्या मुलीला असलेली शेतीची आवड ओळखून तिला साथ देत वडिलांनी उभं केलं आहे बाप बेटी पर्माकल्चरल फार्म. आपल्या कामानिमित्त फिरस्तीवर असताना स्नेहा अनेक फार्म्सला भेट देत असे.
मी काही वेगवेगळ्या फार्म्सला व्हिजिट करत करत तिकडे मी एका अशा फार्मला व्हिजिट केला जिथे सस्टेनेबल लिव्हिंग प्रॅक्टिस केली जाते आणि हे शहरात राहिल्यामुळे कधीच ह्याचा एक्सपोजर मिळाला नाही किंवा माहीत नव्हतं की फार्मिंग काय असते, आपण जे खातो त्या भाज्या कुठल्या प्रकारच्या उगतात, कशा उगतात, काय काय असतं, तर ह्याचं नॉलेज कधीच नव्हतं. आणि ते सगळं तिथे बघितल्यानंतर मला हे वाटलं की हे तर बेसिक नॉलेज आहे आणि हे असणं अतिशय गरजेचं आहे.
पुढे स्नेहाने एका सस्टेनेबल शेतीविषयक शिबिरात भाग घेतला. तिथे तिला पर्माकल्चरल शेतीची अधिक माहिती मिळाली. सोबतच निसर्ग संरक्षण आणि संवर्धन याबद्दलही तिला बरंच काही अनुभवता आलं. तिची आवड बघून वडिलांनी शेती करण्यासाठी तळेगावजवळ दोन एकर जमीन घेतली.
Permaculture म्हणजे जंगलामध्ये प्रत्येक झाड एकमेकाला मदत करून कशी वाढ करतं, तोच कन्सेप्ट आम्ही ह्या जागेवर सगळा राबवला आणि तुम्हाला सांगतो की एका वर्षामध्ये खूप सुंदर permaculture फार्म आमचा डेव्हलप झाला.
विविध प्रकारची हजार झाडं लावून सोबतच अनेक भाज्या आणि फळं स्नेहा या फार्ममध्ये उगवते आणि शेतीची ही पद्धत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून एज्युकेशनल पर्माकल्चरल फार्म टूर देखील आयोजित करते, ज्यात विविध झाडांच्या माहितीसोबतच सस्टेनेबल शेतीविषयक ती धडेही देते. येणाऱ्या पाहुण्यांना राहता यावं म्हणून छोटंसं घर देखील तिने बांधलं आहे. चित्रपटसृष्टीमधली आपली कामं सांभाळून स्नेहा उत्साहाने आपल्या वडिलांसोबत या सुंदर फार्मची काळजी घेते. आज अनेक जण शेतीतल्या या नव्या अनुभवासाठी इथे येतात आणि शेतीत स्वतःला रमवून इथेच उगवलेल्या भाज्यांचा आस्वाद घेऊन तृप्त होतात. तुम्हालाही या फार्मला भेट द्यायची असल्यास या वेबसाईटवरून तुम्ही संपर्क साधू शकता आणि अशाच इंटरेस्टिंग स्टोरीजसाठी नक्की फॉलो करा the better India मराठीला.